शिराळा विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते सम्राट बाबा महाडिक, तसेच आपले आमचे मार्गदर्शक युवा नेते राहुल राहुलदादा महाडिक, सर्वांची नावं घेत नाही, आदरणीय व्यासपीठ, आज सतीश भाऊंच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे बंधू आणि भगिनींनो, आज विचार करायला गेलं तर आज आपल्या महाराष्ट्रात सर्वसामान्य जनतेचे केंद्रबिंदू मानून जवळजवळ आता अडीच वर्ष हे सरकार आपलं काम करत आहे. तर आपण गेल्या दहा वर्षात आपल्या मतदारसंघाचे नेतृत्व करणारे मानसिंग नाईक, आज जर विचार करायला गेलो आपण तर आपल्या विधानसभा मतदारसंघाला परंपरा चांगल्या आमदारांची होती. जर वीस वर्ष आपण शिवाराव नाईक साहेबांना निवडून दिलं, दहा वर्ष विद्यमान आमदारांना निवडून दिलं, ह्या वेळा आपण एक वेळा संधी देऊया सतीश भाऊंना निवडून द्यायची. कारण आज सतीश भाऊंचं व्यक्तिमत्व बघितलं, एक सुसंस्कृत अभ्यासू नेतृत्व म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं जातं. आपल्या विधानसभा मतदारसंघाचा आवाज त्या विधानसभेत गरजला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला कमळ या चिन्हावर शिक्का मारून सतीश भाऊंना प्रचंड मताने आपण निवडून द्यायचं आहे. तसेच आज विचार करायला गेलं तर आपल्या शिराळा मतदारसंघाला दोन आमदार मिळणार आहेत. कारण गेले तीन साडेतीन चार वर्ष भाऊ आणि बाबा खांद्याला खांदा लावून या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे विचार सर्वत्र रुजवले, पण काहीतरी कारणामुळं, म्हणजे काहीतरी असेल, पक्षाची काहीतरी अडचण असेल, कारण आपल्याला या गोष्टी माहिती नाही, पण यावेळा सतीश भाऊंना उमेदवारी दिली. पण ही दोघं लक्ष्मणाची जोडी आहे आणि आपल्या मतदारसंघाचा विकास एवढा मोठा विकास हे दोघं करतील. कारण जवळजवळ आज आमच्या कुरळप गावात दोन वर्ष होत आली सत्ता येऊन, पण ही जोडगोळी भाऊ आणि बाबा हे दोघं आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिली. या दोघांनी जवळजवळ नाही म्हटलं तर आमच्या गावाला एक बारा कोटीचा निधी दिला. जर या लोकां ह्या व्यक्तींच्याकडे जर पद नसताना सुद्धा ही लोक एवढी जर जनतेसाठी धडपडत असतील तर भविष्यात जर ही पदावर गेली, आमदार झाली, आज ना उद्या थोडंसं वेटिंग आहे, बाबांचं वय अजून लहान आहे, पण बाबा किमान नाही म्हटलं तर एक तीस चाळीस वर्ष आमदार असणार आहेत, कारण भविष्य आहे. कारण एवढं बाबांचं वय लय नाही, बाबांच्या पेक्षा आम्ही दहा नंतर आम्ही मोठे असेल तर एवढ्या लहान वयात एवढं मोठं कर्तृत्व आहे बाबांचं की, कारण मी बघतोय प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं बाबांचे विचार ऐकतोय. बाबा प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं उजवा विचार असं मांडतात. म्हणजे किती एवढ्या लहान वयात एवढी मोठी ग्रीप आणि फार मोठं भविष्य आपल्या मतदारसंघाला. कारण मला वाटतंय आता या मतदारसंघाचे आता मतदारसंघ वाढणार आहे तर आपल्या ह्या मतदारसंघाचं नेतृत्व बाबांच्याकडेच येणार आहे, त्यामुळे काळजी नाही. आणि आता येणार आता आमदार हे दोन्ही पण आमदार असणार, एक पेठ टाकेला असणार आणि एक कोकरूडला असणार आहे, दोन्ही पण आमदार आपलेच असणार आहेत. कारण ही माणसंच आपल्या एवढी मी रात्र दिवस चोवीस तास चोवीस बाय सात म्हटलं तर ठरणार वावगं ठरणार नाही, लोक राबणार आहेत आपल्यासाठी. बघा तुम्ही आज पत्र या मानसिंग नाईकांचं आपण निवडून दिलं, कधी बघा कुठे रस्त्यावर कुठे तुम्ही त्यांना बघितले काय दहा वर्षात, कुठं काय काय कुठं विकास, फक्त काय रस्ते वगैरे केलं तर काय, दहावी बारावी मला माहित नव्हतं, पण बाबा परवा भाषणात बोलले दहावी बारावी नापास असणारा आमदार आपण निवडून देतोय, म्हणजे किती दुर्दैवाची घटना आहे आपली. हे का असं का आपण करतोय? कुणाच तर सांगण्यावरून <clears throat> आपल्याला काही नाही का? या अठ्ठेचाळीस गावाची काय कोणाची मालकी आहे का? अजिबात नाही, कुणाचंही ऐकायला नाही, काय नाही. आपल्याला आपल्या विचाराचा आपला आवाज विधानसभेत मांडणारा, आपले प्र-, प्रश्न मांडणारा, मतदारसंघाचा अभ्यास असणारा असं नेतृत्व आपण निवडून दिलं पाहिजे. त्यास त्यासाठी आपण सर्वांनी मनोदय करूया, एक चांगलं नेतृत्व आपण निवडून देऊया आणि आपण येणाऱ्या वीस तारखेला
आजच्या या सभेच्या निमित्तानं आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय सत्यजित देशमुख भाऊ यांचं सभेच्या ठिकाणी आगमन होत आहे.
कमळ या चिन्हावर शिक्का मारून सतीश भाऊंना प्रचंड मताने निवडून देऊया. एवढं बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचं मनपूर्वक स्वागत.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचे महायुती आणि मित्र पक्षाचे उमेदवार सन्माननीय सत्यजित शिवाजीराव देशमुख भाऊ यांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, सहर्ष स्वागत. एकदा जोरदार टाळ्या आपण आदरणीय भाऊंचं या सभेच्या निमित्तानं स्वागत करूया. मनपूर्वक स्वागत, सहर्ष स्वागत. या येलूर नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या ऐतिहासिक सभेच्या निमित्तानं आदरणीय भाऊंचं मनपूर्वक स्वागत, सहर्ष स्वागत. यानंतर विजय पाटील काका स्वागत पर प्रस्ताविक व्यक्त करतायत.
या ठिकाणी आज स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब यांना मी प्रथम अभिवादन करतो आणि या ठिकाणी आज शिराळा विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी आज आपली ही सांगता सभा या ठिकाणी आहे, त्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी नाव न घेता मी सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी वेळ अगदीच कमी आहे, बोलायचं खूप होतं, पण भाऊ या ठिकाणी आम्हाला सुसंस्कृत आणि अभ्यास असणारा असा आमदार हवा आहे आणि यावेळेला तुमच्या रूपातनं हा आम्हाला मिळतोय, याचा आम्हाला फार मोठं याचा आम्हाला फार मोठा सर्वांना.